malegaon येथे भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयात सकल मराठा समाजातर्फे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सर्व तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्रभर चालू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पुढील मराठा आंदोलनाची आखणी करण्यात आली होती.
हिंदवी स्वराज्य आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, तेही आपल्याला कुठला उपोषण करून मिळालेलं नाही, हात जोडून मिळालेलं नाही. जेही काही मिळालं आहे त्याच्यासाठी आपल्याला रक्त सांडावं लागलं, रस्त्यावर यावं लागलं आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती आपल्याला करावी लागल, आपल्याला बाहेर यावं लागल. मी म्हणतो नाही की आपण काही करा, कायद्याच्या चौकटीत राहून का होईना आपल्याला संघर्ष करावा लागेल. संघर्षासाठी आपला पूर्ण malegaon शहरनं, malegaon तालुक्याने बाहेर यावं लागेल. आतापर्यंत आपण malegaon शहर एकदम शांत malegaon आहे, बिलकुल काही केलं नाही. संपूर्ण महाराष्ट्राचं बघितलं आपण, इतकं भयानक चित्र आहे. रस्त्यावर लहान मुलं, विद्यार्थी, महिला, म्हातारे लोक बाहेर आले आहेत. आपण malegaon तालुका सर्व बाबतीत अग्रेसर एकदम सुस्त आणि शांत घरात बसून राहिलेला आहे. मित्रांनो, माझ्या मित्राचा फोन आला तर आम्ही सर्व दाभाडीकर एकत्र झालो. दाभाडीत इतकं एकमत आहे, सर्व राजकीय पक्ष आहे, एक हात दिले, पूर्ण दाभाडी बंद आणि शेकडोच्या संख्येने मुंडन केला.
बैठकीत 1 ऑगस्ट रोजी जेल भरो आंदोलनाची आखणी करण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. पुढे 9 ऑगस्ट रोजी टेहऱ्या चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असून मराठा समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले.
9 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रभर जे आंदोलन होत आहे त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून malegaon तालुक्यातील टेरे फाटा येथे जो नॅशनल हायवे आहे, नाशिक malegaonचा जो हायवे आहे त्या टेरे फाटा येथे सकाळी 10 वाजेला रास्ता रोकोसाठी आपल्याला सर्वांना लाखोंच्या संख्येने जमायचं आहे. कारण जर हा रास्ता रोको झाला तर प्रशासनाला मोठी दखल घेऊन येणाऱ्या काळातली गती वाढवावी लागेल.
भागात आपण जसं मागच्या वेळी गेलो होतो यावेळी जाऊ. जर तुमचा मोर्चाला किंवा आंदोलनाला गर्दी नसेल तर कुठलंही प्रशासन, कुठलीही एखादं शासन तुमची नोंद घेणार नाही. चक्का जाम सगळ्यात मोठं आंदोलन आहे. ते एकदा जर झालं तर मोठ्या प्रमाणात आजूबाजूला 2, 5, 10 किलोमीटरच्या रांगा लागतील.
सकल मराठा समाज malegaon तालुक्याला हे आवाहन करण्यात येत आहे की येणाऱ्या 1 तारखेला सर्व सकल मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जमायचं आहे. 1 तारखेला आपल्याला जेल भरो आंदोलन करायचं आहे. तरी एकही मराठ्याने घरी राहता कामा नये. सर्वांनी स्वतःहून मराठा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ 1 तारखेला सकाळी 10 वाजता एकत्रितरित्या जमायचं आहे.
मराठा आंदोलनाच्या ताज्या व्हिडिओ मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा.